सर्व जाती धर्मांना आपल्या पोटामध्ये सामावून घेणारं हे अकलूज गाव आणि विकासाच्या दृष्टीनं ग्रामपंचायतीमधून नगरपंचायतीमध्ये रूपांतर झाल्यानंतर पहिलीच ही निवडणूक देवी अकलाईच्या चरणी आपल्या सर्वांच्या साक्षीनं आदरणीय मोठे दादा <coughs> बाळदादा माडा प्रांताचे आपले खासदार भैया आणि मंचावरील सर्व सन्माननीय सदस्य आणि ज्यांच्यावरती उद्याच्या या निवडणुकीची जबाबदारी आहे या निवडणुकीमधलं शौर्य दाखवण्याची एक संधी आहे असे तळमळीनं गेली अनेक वर्ष या अकलूतच्या विकासाबरोबर आपली विकास आणि आपली प्रगती करणारे तुम्ही बहादूर आणि माझ्या मातामौली थंडीचे दिवस आहेत पहिलाच दिवस आहे पण उपस्थिती अतिशय चांगली आहे या निवडणुकीला सामोरे जात असताना गेली ती चाळीस दिवस या अकलूतच्या बाबतीमध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून एक बदनामीचा या शहराला एक कलंकित करण्याचा इथे राहणारा प्रत्येक माणूस आरोपी आहे तो प्रत्येक माणूस दहशतवादी आहे तो या देशाशी बांधील नाही तो या राष्ट्राबरोबर नाही अशा पद्धतीनं एका बाजूला वातावरण तयार केलं जात आहे मला तुम्हाला अकलूजकरांना विचारायचा आपण व्यापारा व्यवसाय पवनेरावळ्या निमित्त सोलापूर जिल्ह्यामध्ये जातो अकलूज एवढं विकसित शहराचं या जिल्ह्यातलं तुम्ही नाव सांगा अकलूज एवढा विकास झालेला दुसरे ह्या जिल्ह्यामधलं एखादं नगरपालिका आहे कुर्डवाडी आहे करमाळा आहे पंढरपूर आहे का मंगळवेढा आहे सांगोला आहे तुम्ही नाव सांगा मग त्यांना ही निवडणूक जिंकून हे अकुलूतचं मान करायचं आहे का नाही ना काय करायचं आहे एक वर्ष तुम्ही पालकमंत्री झालात अकलूच्या हक्काचा निधी मार्च पूर्वीचा आराखड्याला मी वीस फेब्रुवारीला मान्यता दिलेली आहे पाच जाय आणि पंचवीस एप्रिलला दुसरा आराखडा आहे त्यालाही मान्यता दिलेली आहे बरं हा निधी अडवता येत नाही हा अकलूजच्या हक्काचा आहे आमदारनं सही केली की तो आला आज एक वर्ष झालं नाते पुते आणि अकलूतचा आज तुम्हाला जे अकलूजशी जो पुळका आहे का हा निधी डी पी डी सीचा सोडला नाही लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये हा निधी द्यावाच लागतो आणि आम्हाला आकलोज जिंकायचा आहे दहशतमुक्त करायचा आहे दहशत असती तर तू अकलोजमध्ये आला असता का एवढ्या गल्ली बोळात फिरला इथल्या माणसाचं सोड तुला कुत्र तरी भुकलं का त्या कुत्र्यालाही माहिती आहे ही आपल्या आप जातकुळीच आहे आप आपल्या कुत्र्याला मालक तरी आहे हे जी दहा बारा मालक आहे ती मानला एक आहे फलटणला एक आहे मुंबईत एक आहे भटका आहे आणि <laughs> भुकतय भुकतंय भुकतंय बंद होत नाही बरं काय विजय नाही काय करणार आहे आकलूज तुम्हाला नेस्त नाबूद करायचा आहे इथला प्रत्येक माणूस तुम्हाला अपमानित करायचा आहे याचे तुकडे टुकडे उडवायचे आहेत तुम्हाला या अकलूजच जे बलस्थान आहे या माडा गडाचा हा अकलूज आत्मा आहे विधानसभेला काही आकडे दाखवू द्या ईव्हीएमचा इंजिनियर आणि त्या इंजिनियरचा बाप सुद्धा इथं जिवंत आहे मला माहिती आहे तुम्हाला चोवीस टक्के मतं या गावामध्ये पडलेली होती ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीला एक मत पोल झालं त्यावेळेला दुसरं तुतारीचं मत घेतलं गेलं जर तुला पन्नास टक्के मतं पडली असती तर तुला वाजवत आणायला हे अकलोज माळशिरसला आलं असतं तुला कशाला गल्लीबोळात भुकत फिरावं लागते त्यावेळेला मतं पडणं म्हणजे मित्रांनो आपलं अंतःकरण देणं आपलं भविष्य देणं आहे आपल्या भविष्याच्या अशा आकांक्षा त्या मतामध्ये गुंतलेल्या असतात आपल्याला पुढच्या पाच वर्षाचं विजन त्यामध्ये असतंय ते मत हृदयातनं येतं आणि ज्या वेळेला अशी मतं अठ्ठेचाळीस टक्के गाव टाकू शकतो त्यावेळेला त्या अकलूतचा उठाव किंवा तालुक्याचा उठाव आज तुला ही मटका गुटका दारूवाले घेऊन फिरायची गरज लागली नसती तुझे धंदे काय आहेत आम्हाला माहित नाही का तो गांजाचा टेम्पो जो आंध्र ना आला होता तो आमच्या वेळापूरमध्ये पकडला मी त्या दिवशी इथं नव्हतो मी पुण्यामध्ये होतो मला कार्यकर्त्यांचे फोन आले पंढरपूर पोलिसांची गाडी त्याच्या पाठीमागं लागली आणि यानं तो गांजा अकलूजमध्ये येत होता त्याने ही गाडी तर सोडायला लावली लावली पण ज्या दोन पोलिसांनी त्याच्याशी हुज्जत घातली त्याची चर्चा झाली वेळ वाया गेला लोकांमध्ये आलं मीडियात आलं ज्या रस्त्यावरच्या लोकांनी पाहिलं त्यामुळं त्या, त्या गाडीवरती माल काढून घेतला पण थोडाफार माल का होईना पण दाखवावा लागला त्यासाठी त्या दोन पोलिसांना अक्कलकोट दाखवलं त्याच्या अगोदर त्यांना निलंबित केलं निलंबित केल्यानंतर ती दोन पोलिस ह्याच्या पाया पडायला त्यांचे पाच पाच लाख रुपये घेतले नोकरी काय तर सजासजी मिळते का, का। दोघाचे दहा लाख रुपये घेतले हाई कर हा ह्याचा विकास निंबाळकर तहसीलदार होते हप्ता देत नाही पंचवीस लाख रुपये हप्ता हा माणूस मागत होता तो माणूस येऊन माझ्याकडे धडा धडा राहला की मी एवढा पैसे देऊ शकत नाही हा आमदार होता तो माणूस नोकरी म्हणजे इथून बदली होईना त्याची बदलीही ना तीन महिने तुम्हाला माहिती असेल तीन महिने तो रजेवर गेला असा फिरत होता बदलीसाठी त्याची बदलीही होऊ दे ना मागच्या सगळा हिशोब पूर्ण कर सगळ्या अधिकाऱ्याकडून पोलीस असेल बांधकाम खाता असेल सगळ्या खात्यामधून तो फॉरेस्ट ऑफिसर द साहेब त्याचा नागपूरच्या अधिवेशनामध्ये हेले क्यू केला त्याला वीस लाख रुपयाचा हप्ता मागत होता आणि पुन्हा त्याला प्रश्न विचारणारे हेच उत्तर देणारे हेच असेच पूर्वी मंत्री म्हणजे कुणीतरी सज्जनग्रस्त कुणीतरी चांगला माणूस मंत्री होतो असं आपल्याला वाटायचं अशा पद्धतीनं या तालुक्यामध्ये हप्तेखोरी मटका घुटका माझ्या गावातले जवळजवळ सोळा लोकांना तडीपार केलं होतं त्यातला एकही तडीपार झाला नाही सगळेच्या सगळे ह्याचे जे कार्यकर्ते झाले आज ह्याच्या मागं पुढं फिरायला मित्रांनो मी कॉलेज जीवनापासून मी मोहिते पटलांच्या विरोधामध्ये काम केलेलं आहे अनेक प्रसंगानं अनेक ठिकाणी मी बारावीला असताना मोहितेपटलांच्या कॉलेजमध्ये शिकत असताना मी शिहारची निवडणूक लढवली होती पण त्यावेळी कधी दहशत असा किंवा त्या ठिकाणी अशा पद्धतीचं वातावरण कधी नव्हतं राजकीय संघर्ष अनेक झाले असतील अनेक ठिकाणी विकासाच्या बाबतीमध्ये किंवा सत्तेच्या वाट्याच्या समतेच्या हिशोबानं आम्ही एकमेकांच्या विरोधामध्ये लढाई केलेली असेल पण पटलांनी शिस्त जरूर लावली असेल पण आज जी सरकारी दहशतवाद आहे दहशतवाद आता वकील साहेबांनी सांगितलं जर तुला दहशतवाद असता तर त्या अनगरसारखा ती बाई गेली तरी तू आला असता का तुला पन्नास कमांडो आज भी देतो तुला वेळापूरला एकदा बोलवतो तुझाही एकदा दहशतवाद बघायचा आहे आणि हा जो पालकमंत्री झालेला आहे मंत्री म्हणजे काहीतरी इथिक्स असणारा काहीतरी त्याच्यामध्ये एक चांगलं गुण असणारा म्हणून त्याला मंत्री केलं जातं परंतु ज्याही पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये त्यांनी थैमान घातलेलं आहे आणि माझ्याही बाबतीमध्ये एखाद्या मंत्र्यांना अशा पद्धतीचं वक्तव्य करावं आणि मंत्री सुद्धा कोणाला करावं हे सरकारला बी कळालं पाहिजे म्हणजे काय ते मंत्र्याला सुद्धा एक थर असला पाहिजे तुमच्या दहशतीला सरकारी दहशतीला आम्ही घाबरणारे नाही आणि आम्ही लढू कोणताही प्रसंग पडू द्या गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या काळामध्ये मै पटलांचे सलग सत्ता आहे काही कारणानं काही लोक दुरावले असतील काही नाराजी झाले असतील काय आजूबाजूला गेलेले असतील परंतु त्या सगळ्यांना मला विनंती करायची आहे मित्रांनो ही वेळ अतिशय महत्वाची आहे हा संकट काळ आहे आपल्या सगळ्या एकींचा तुमचं बळ तुमचा आत्मा हा जागा असला पाहिजे आणि प्रत्येकाने किमान दहा मतापर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये अंतकरणापासून आपण त्याला सांगितलं पाहिजे त्या आपल्या भव्यतव्याची निवडणूक आहे एक ना एक मत आपल्या एकीला उद्याच्या भविष्याला उद्याच्या लढाईला उद्याच्या विकासाला आपल्या आत्मसन्मानाला हे द्यायचं आहे आणि म्हणून ही निवडणूक फार महत्त्वाची आहे अजून आपल्या सभा होतील सांगता सभा होतील पण मला तुम्हाला या माध्यमातून सांगायचं आहे की विधानसभेच्या मतदानावरती तुम्ही जाऊ नका आणि ई व्ही एममध्ये सुद्धा ज्या वेळेला आपल्या सव्वीस सत्तावीस तारखेला ज्या वेळेला या मशीनचं शिलिंग आणि कमिशनिंग होईल त्यावेळेला मी स्वतः या मशीनची तपासणी त्या ठिकाणी करणार आहे रिव्हर्स प्रोग्रॅम हा घेतला जाणार आहे त्या मशीनमध्ये एक अधिक एक दोनच असलं पाहिजे एक अधिक एक तीन किंवा एक अधिक एक चार असताच कामा नये आणि त्या मतदानाच्या दिवशीचा प्रोग्रॅमसुद्धा रिव्हर्स प्रोग्रॅम त्या ठिकाणी पाहायला जाईल त्याची खात्री केली जाईल त्यामुळं तुम्ही निश्चिंत राहा यावेळेला व्ही व्ही पॅट नाही पण तरीसुद्धा त्याची मेमरी काय आहे त्याची चीप काय आहे त्याच्यामध्ये प्रोग्रॅम काय आहे हे सगळं आपण नक्की पाहू मला बयाना एक विनंती करायची होती की हा साप आणताना त्याला पेटी आणायला पाहिजे होती कुलपाची परंतु हा असाच मोकळा सोडून दिला आणि तो फुसकारू लागलाय पण माझा अकलूज करावरती भरोसा आहे त्याचा दात काढा आणि बारक्या बारक्या पोरांकडून त्याला चप्पलनं ठोकून काढू या पद्धतीचा लढाई अकलूजमध्ये झाली पाहिजे एवढंच या प्रसंगानं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद